शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री पुन्हा एकदा आमच्या सगळ्या रसिक वाचकांचं आणि रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. मला खात्री आहे हा कार्यक्रम सुरू झाल्यापासनं तुमच्यातला वाचक आता जागा झाला असेल, पुन्हा एकदा नवीन पुस्तक हातात घेऊन वाचायला सुरुवात केली असेल, पुन्हा आपल्याकडच्या पुस्तकांमधनं आजचा साहित्यिक कोण हे आधीच ओळखून अभ्यासाला सुरुवात केली असेल. काय गोडी लागतेय ना हळूहळू वाचनाची? वाचनाची गोडी अशीच आहे आणि एकदा का वाचन आवडायला लागलं ना की जीवनात खऱ्या अर्थाने रसप्राप्ती होते. आणि म्हणूनच आज सुद्धा एक वेगळा विषय, कदाचित अनेक वेगवेगळ्या विषयांवर वेगळ्या धाटणींनी ज्यांनी लेखन केलं, पत्रकारिता, साहित्य विश्व, नाटककार असा ज्यांचा त्रिवेणी संगम घडला असे प्रख्यात नाटककार पटकथाकार विजय तेंडुलकर यांच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग. खरोखरच उंबरठा, मंथन, अर्धसत्य सारख्या चित्रपटांचे पटकथाकार, शांतता कोर्ट चालू आहे, गिधाडे, सखाराम बाइंडर सारख्या नाटकांचे नाटककार अशी ज्यांना एक प्रसिद्धी मिळालेली आहे, ती फक्त प्रसिद्धी नाही हं, त्यांच्या लेखनाची, त्यांच्या लेखणीची ती किमया आहे. म्हणून त्यांची लेखणी आणि त्यांचं लेखन आपल्याला नेमकं आता काय शिकवून जाणार आहे यासाठीच जाणून घ्यायचा आहे आजचा भाग. आणि आजच्या भागात ना त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याबरोबर आहेत असेच दोन त्याच ताकदीचे कलाकार तुषार दळवी आणि अक्षय शिंपी. खूप खूप स्वागत आहे तुमच्या दोघांचंही.
Thank you.
तेंडुलकरांचं साहित्य वाचताना जसं पुढे काय पुढे काय अशी उत्सुकता लागते ना, तसंच ते ऐकताना सुद्धा ऐकवणारा जर चांगला असेल ना, छान वाचत असेल ना, तर ती गोडी लागते. लहानपणी नाही का आजीच्या गोष्टी आपण अगदी रोज रात्री ऐकायचोच ऐकायचो, कारण आजी तितक्या प्रेमाने ते सांगायची. त्यामुळे तुमच्या दोघांचीही किती किमया आहे की हा भाग तुम्ही रंगवताय. गेले दोन भाग तुम्ही छान रंगवलेले आहेतच, पण वेगवेगळ्या चित्रपटांचे पटकथाकार, नाटककार म्हणून आपण तेंडुलकरांचं लेखन जितकं म्हणजे जेवढी नाटकं पाहिलेली आहेत किंवा जेवढे चित्रपट पाहतो, त्याबरोबरच त्यांचं लेखन, त्यांच्या कथा ह्यासुद्धा वेगळ्या धाटणीच्या आहेत, काहीतरी वेगळं सांगणाऱ्या आहेत. अशा काही वेगळ्या कथा आजही आपण वाचनात घेणार आहोत. आणि सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया अक्षय तुझ्यापासनं.
जरूर.
तेंडुलकरांच्या निवडक कथा यातली एक सुंदरशी कथा तू आता आम्हाला वाचून दाखवणार आहेस.
बिलकुल. ही द्वंद्व नावाची कथा आहे आणि यात गंमत अशी आहे की तेंडुलकर अनुभव घ्यायचे, पण जे अनुभव सहसा येत नाहीत अशा अनुभवांकडे तेंडुलकर स्वतः धावूनही जायचे आणि ते जग समजून घेऊन, ते मन समजून घेऊन त्यातली कथा, चित्रपट, नाटक असं ते त्यांच्यातून उगवून यायचं.
बरं बरं,
अशीच एक द्वंद्व नावाची ही कथा.
वा,
तर बोकील आमच्याकडे नवा नवा लागला तेव्हा आपटेचं त्याला काही ठाऊक नव्हतं. तो सकाळी आला तो प्रथम साहेबाच्या केबिनमध्ये गेला. दहा मिनिटांनी पिऊन मागून तो खालमानेनं आला आणि रिकाम्या टेबल खुर्चीशी बसला. पिऊनने त्याच्यासमोर होल्डर, दौत किंवा कागद, कसल्या तरी दोन तीन फायली असं काही काही सामान आणून ठेवलं आणि काहीतरी काम करायला म्हणून मग बोकीलनं जी मान कागदात खुपसली ती बराच वेळ काही वर केली नाही. ही कोण रे नवीन सासूरवाशीण? आपटेनं शिरसाटला चांगलं मोठ्यानं विचारलं. दोन्ही पाय असे वर घेऊन पेशवाई थाटात मांडा ठोकून खुर्चीत बसलेला आपटे आणि त्याचं ते हडकुळं ध्यान बोकीलला काही तितकंसं आवडलं नाही.
हां.
आपटेचा प्रश्नही त्याला आवडला नाही. पण मग प्रश्नाचं उत्तर आवरून तो कामात राहिला. आपटेला हलक्या स्वरात शिरसाटनं उत्तर दिलं, सम बोकील. कोकीळ? मग गोरा कसा काय रे एवढा? <laughs> पुन्हा आपटेचा भला थोरला आवाजदार प्रश्न. बोकीलनं आठी घालून मग आपटेकडे पाहिलं. आता आपटेनं तोंडात जर्द्याची चिमूट फक्कन टाकली आणि हात झाडत तो करत राहिला. शिरसाट आणि मग आणखीन दोघे तोंडावर हात नाही तर रुमाल धरून हसले. बोकीलनं ते ऐकलं. तरीही कामाचा बहाणा करत तो खाली मान घालूनच राहिला. <laughs> काम वासना दांडगी दिसते काय? आपटेचा उद्गार. यावर आम्ही सगळेजण फाजील हसलो. शटअप. आता बोकील उग्र पण दबके आवाज उत्तरला आणि त्याच्या मुद्रेवर मूर्तिमंत राग तरारला होता. पण स्वतःला पुन्हा आवरून त्यानं कामाकडे नजर वळवली. नेटिव्ह दिसत नाही साहेब साहेब. आपटेचा पुन्हा शेरा. इंग्रजीत शडाप का काय काय ससे म्हणाला. आता बोकीलचा खालचा ओठ आपटेच्या या उद्गारावर दाताखाली रगडून निघाला. स्वतःला त्यानं मुश्किलीनं रोखलं. पुढ्यातलं पेपरवेट धप्प दिशी आपटून त्यानं चाललं होतं त्याविषयीची आपली तीव्र नापसंती कळत नकळत व्यक्त केलीच. आपटे माथे फिरूच आहे, पण बोकीलही काही कमी ताठ नाही हे मी तेव्हाच ताडलं होतं. या दोघांची वारंवार आणि चांगलीच झडणार हे भाकीत मी त्याच वेळी वर्तवलं होतं.
दुपारी सुट्टीत आपटे एकटाच आपल्या टेबलाशी बसून घरचा डबा खात असे. आम्ही काही जण आणि बोकील कॅन्टीनमध्ये बसलो होतो. बोकील मुकाट्यानं पुढ्यातलं खात होता. तो कुणाकडे पाहत नव्हता की बोलत नव्हता. तुम्ही बोकील का? नगरकरानं ओळख काढण्याचा प्रयत्न केला. हम्म, बोकील खात खात हुंकारला. बर, पूर्वी कुठं होतात? जगतापचा प्रश्न. मी होतो असाच.
वाचू आनंदे.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आमची माती आमची माणसं प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
हॅलो Sahyadri या कार्यक्रमात प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वाचू आनंदे.
खुलं उत्तर निदान इतक्यात तरी थोडक्या परिचयात देण्याची बोकीलची तयारी दिसली नाही. नाही नाही म्हणजे नोकरीत ना का कॉलेजात होतात? रणदिवेनं चिकाटीनं विचारलं. बोकीलला अर्थातच ही वाढती चौकशी नको होती. त्याला ती मुळीच आवडलेली नव्हती. तो गुळमुळीतपणे म्हणाला, हो का काहीसं तसंच. आम्हा कारकुनांना नवं येणारं प्रत्येक मेंढरू आमच्यासारखंच व्हावं असं वाटतं. बोकिल्ला देशपांडेनं कॅन्टीनमधला भटाचा लाले लाल चहा पाजला. रणदिवेनं त्यावर भटाच्या भज्यांची प्रशस्ती करून त्याच्याकरिता आणि आपल्याकरिता कांद्यांची गरमागरम भजी मागवली. बोकील नको नको म्हणत असतानाही त्याला त्यानं त्यातली दोन खायलाच लावली. भजी संपताच रायकर त्याच्याकरता स्पेशल पान घेऊन आला आणि ते नको असं बोकीलने निग्रहानं बजावलं आणि तशी त्याला ते खायला लावण्याची चुरसच रंगली.
पण ते बोकीलनं नाही म्हणजे नाहीच खाल्लं. ते रायकरनं शेवटी सराईत पानबाजाच्या सफाईनं दुसऱ्या पानाच्या जोडीला आपल्या गालफडात कोंबलं. दरम्यान बोकील आणि आमच्यात बोलणं तरी सुरू झालं. त्यानं आमची नावं विचारून घेतली. आम्ही त्याला ऑफिसबद्दल सांगितलं. काय असं असतं बोकील, प्रत्येक ऑफिसचं वळण वेगळं, पण काम तेच, ते करण्याच्या आणि टाळण्याच्या पद्धती आणि वेगळ्या. साहेब जवळजवळ सारखाच, पण त्यांचं मन सांभाळण्याच्या क्लुप्त्या जरा वेगळ्या. रीतभात तीच, पण त्यातल्या त्यात साहेबाला खुश करायचं किंवा त्याचा रोष उडवून घ्यायचे मार्ग भिन्न वगैरे वगैरे. <laughs> शिवाय बरोबरीच्या कारकुनातला कोणी नासका आंबा असतो, कोणी चहाडखोर पोपट असतो, कोणी कळल्याव्या कांदा असतो. नव्या माणसाला याची एकदा माहिती असली की बरी असते. आम्ही असं बोकीलला पुष्कळ सुनावलं, त्यानंही निमूट ऐकून घेतलं. आपटेबद्दल तो म्हणाला, हा असा असा भंगड माणूस कसा भर ऑफिसात तंबाखूचे तोबरे भरतो, हा अर्ध्या खाकी चड्डीत ऑफिसला येतो, हे सगळं चालतं कसं? आणि एक वेळ हे सगळं चाललं तरी येऊन हा असा खुर्चीवर खुशाल मांडा ठोकून बसतो, चरबट अरबट बोलतो, हे कसं काय खपतं बरं? कोणत्याही ऑफिसच्या शिस्तीच्या कल्पनेत हे बसतं कसं? का साहेबाच्या नजरेलाच हे कोणी आणत नाही? काय आपटे तसा मूळपासूनच थोडासा तरेवाईक आणि शिवाय बंडखोर पिंडाचा. या स्वभावापायी मागे दोनदा त्याची नोकरी जाण्याची पाळी आली असली आणि एकदा प्रमोशन थांबवण्यात आलं असलं तरी अलीकडे तो वेड्यांच्या इस्पितळातच सहा एक महिने राहून आला आहे असं आम्ही त्याला खुलाशादाखल सांगितलं तेव्हा बोकीलला मोठं नवल वाटलं. अशा वेडसर माणसाला चक्क कामावर घेतलं असं म्हणून त्याने आम्हाला विचारणा केली. ते तसा कामाच्या बाबतीत आपटे काही गडबड करत नाही असं मी म्हणालो, पण त्याच्या भडक वृत्तीमुळे साहेब त्याला जरा वचकतोच अशी अंदर की बात जगतापनं त्याला सुनावली. बोकील म्हणाला, काम नीट करतो तर मग त्याला वेड कसलं लागलंय? तेव्हा आपटेच्या भडकपणाच्या आणि वेडसरपणाच्या दोन चार वेचक हकीकती देशपांडेनं त्याला ऐकवल्या. बोकील त्या लक्षपूर्वक ऐकत होता. देशपांड्यानं सांगितलेली एक हकीकत आपटेच्या घरची होती, इस्पितळात दाखल होण्याआधीची. काय आहे, आपटेचं पाच बिऱ्हाडांचं वडिलार्जित घर होतं. त्या बिऱ्हाडात तो आणि त्याची बायको मुलं राहत असत. एक दिवशी त्याच्या मनात आलं की आता राहत्या बिऱ्हाडाचं मंगल कार्यालय करावं, त्याला भाडं चांगलं मिळतं आणि कायम उत्पन्नाची बाब होऊन जाईल. त्यामुळे एका भल्या सकाळी तो कुदळ घेऊन कामाला लागला. छोट्या खोल्यांच्या मधल्या भिंती पाडून तो त्या घराचा एक प्रशस्त हॉल बनवणार होता. त्या कुदळीच्या तोडाफोडीच्या आवाजांनी बायको जागी झाली, मुलं उठली. बायकोनं त्याला अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या डोक्यात तो कुदळ घालायला निघाला आणि म्हणाला, आम्ही हवा खाऊन राहू, वल्कले नेसून राहू म्हणून वचन देतेस का? अन्न हवे, कपडा हवा, दागिने हवेत, पोरांना शिक्षण हवे, या महिना दोनशेत काय कात वळणार आहे? आणि मिळून मला मला काय जास्त मिळणार आहे? पुढल्या आयुष्याची ही तरतूद करतोय मी. मंगल कार्यालयाचं भाडं कायमचं येत राहील. अहो मग आम्ही राहू कुठे असं म्हणून आपटेच्या बायकोनं विचारलं तेव्हा त्यानं उत्तर दिलं, बाथरूममध्ये. दरम्यान कुदळीच्या आवाजांनी वरचे खालचे सगळे भाडेकरू तिथं जमले. आपटेला आवरण्याचा त्यांनी प्रयत्न केला तेव्हा आपटे चांगलाच बेफाम झाला. तो किंचाळूनच म्हणाला, अरे घर माझ्या बापाचं आहे, तुम्ही मला कोण नको म्हणणार? तुम्ही मला फुकटचे चार चव्वल देणार आहात काय? सहा सहा महिन्यांची भाडी टाकत नाही तुम्ही लोक. कोर्ट कच्च्यात माझा निम्मा पगार चाललाय, चालते वा सगळे इथून. माझी खाजगी मालकी अद्याप शिल्लक आहे या जागेवर. शेवटी ताकदीनंच आपटेला आवरावा लागला आणि धरून कोंडून घालावा लागला. तरीही बराच वेळ तो दारावर भिंतीवर लाथा बुक्क्यांचा वर्षाव करत बडबडतच होता. पुढे तो शांत झाला तेव्हाच त्याच्या बायकोनं त्याला खोलीतून बाहेर येऊ दिलं. तसंच हा किस्सा. एकदा काय झालं, चहा पिणं मुलांच्या आरोग्याला वाईट म्हणून आपट्यानं घरी सर्वांवर पातीचा बिनसाखरेचा कडू कडू चहा पिण्याची राक्षसी सक्ती त्या काळात केलेली होती. तेही देशपांड्यानं सांगितलं. बायकोनं चोरून साधा चहा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपटेनं तिला शेलक्या शिव्या घालून अर्धा दिवस घराबाहेर उन्हात उभं ठेवलं. त्याचं म्हणणं, पुढे रोज उठून डॉक्टरांकडे जाणं परवडणारं नाहीये पोरांना, कारकुंड्यांची पोरं अखेर कारकुंडीच होणार. शिवाय मी निदान आज नाममात्र घराचा मालक आहे, पुढे या घरात भाडेकरूंनी या पोरांना राहून दिलं तरी पुष्कळ, म्हणून त्यांच्या तब्येती प्रथम बऱ्या हव्यात, त्यासाठी दूध तूप परवडणारं नाही. तेव्हा पातीच्या औषधी चहानं निदान ती निरोगी तरी राहतील, पण त्यांची मातृदेवता म्हणजे तू त्यांना पाणचट दुधाचा लालबुंद विषारी चहाच पाजते. चवी ढवीच्या कौतुकानं पोरांना आपल्या हातानं विष घालणारी ही आधुनिक जन्मदात्री आहे. किंचाळत्या पोरांना आडवं पाडून त्यांची नाकं दाबून आपटे हा पातीचा चहा पाशवी बळजोरीनं त्यांच्या घशात ओतू लागला तेव्हा पुन्हा एकदा त्याला सक्तीनं आवरून कोंडून घालावं लागलं होतं. आणि पुन्हा तो शांत झाल्यावरच त्याच्या बायकोनं त्याला बाहेर येऊ दिलं. दरम्यान ऑफिसात देखील त्यानं कामाऐवजी वेडीवाकडी चित्र काढायला सुरुवात केली होती. नागडी उघडी माणसं काढून तो त्यांच्या बरोबरीच्या कारकुनांची नावं त्या चित्रांना देई. त्यांच्या डोक्याच्या ठिकाणी झाडाच्या कुंड्याच काय खाडी, कान शेळीचे किंवा बैलाचे नाही तर गाढवाचेच काय चिकटवी आणि एखादी शेपटीही काढून ठेवी.
यात त्याने एकदा साहेबाचा समावेश केला. मधल्या सुट्टीत बसून त्यानं त्याचं एक चित्र काढलं. त्याला दोन शिंग, एक अणकुचीदार दाढी आणि भाल्यासारखा फाळ असलेलं एक शेपूटही काढलं आणि बरोबरीच्या कारकुनांना त्यानं ते चित्र दाखवलं. बोलाचाली होता होता प्रकरण हमरीतुमरीवर गेलं. अरे छाती असेल ना तर जा साहेबाकडे, दे त्याला, असं कुणीतरी आव्हान त्याला दिलं. आपटे तत्काळ उठला आणि चित्र घेऊन ताड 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 साहेबापुढे गेला. त्याच्या हाती त्यानं ते sir give the devil its due असं इंग्रजीत म्हटलं आणि अदबीनं दिलं. साहेब अर्थातच त्यावर म्हणाला, पागल माणसा, सांगितलेलं काम करतो आधी, असं ओरडला. त्यावर तुमच्या बापाचा लागता नाही हा आपटे, नोकरीवर राहताना गहाणखत लिहून दिलेलं नाही मी माझं, असं उलट ओरडला. साहेबानं पेपरवेट उचलून उगारत गेट आउट म्हणून गुरकावलं. त्यावर आपटेनं त्याला तशाच ठणठणीत पद्धतीने उलट गुरकावलं. दोघा चौघांनी मिळून आपटेला बाहेर ओढून काढून कसाबसा घरी पोहोचता केला. यानंतर मात्र थोड्याच दिवसांनी आपटे आपण होऊन वेड्यांच्या इस्पितळात दाखल झाला.
वाचू आनंदे.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वाचू आनंदे.
तेंडुलकरांच्या चाहत्यांमध्ये सुद्धा आपण एक वेगळं वर्गीकरण असं करू शकतो की त्यांचा नाटकाचा चाहता वर्ग एक वेगळा आहे, तसा त्यांच्या स्फुटलेखनाचा किंवा ललित लेखनाचा चाहता वर्ग सुद्धा एक वेगळा आहे. आणि त्यांची म्हणजे आपण त्यांच्या नाटकाबद्दल भरभरून बोलतो तेवढं त्या मानाने अजूनही लेखनाबद्दल बोलणारे खूप कमी आहेत. आणि या कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे की कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांची एक दुसरी बाजू सुद्धा वाचकांपर्यंत मांडता यावी, रसिक प्रेक्षकांसमोर मांडता यावी. आणि रसिक असा शब्द मी उच्चारला, पण तेंडुलकरांनी त्या रसिकतेवर सुद्धा खूप काहीतरी सुंदर लिहून ठेवलेलं आहे. तुषारदादा, आपण त्या रसिकतेकडे वळूया का?
नक्कीच, कारण मगापासनं सारखं रसिक रसिक हा शब्द येतोय, इतके प्रेक्षक आपले रसिक हा कार्यक्रम पाहत आहेत, पण तेंडुलकरांनी ज्या रसिकांचं एक चित्र रंगवलंय ते मला असं वाटतं ऐकायला तर हवंच, पण असं रसिक प्रत्येकाने कुठेतरी बनता आला आपल्याला तर मला वाटतं बनायला सुद्धा हवं.
हो, वा वा वा.
रसिक, हवेत मस्त गारठा असावा, बाहेर पिठूर चांदणं, दुसऱ्या दिवशी सुट्टी आणि रात्र जागवायला समोर रसिली मैफल आपल्या एखाद्या आवडत्या गायकाची. परवा रात्री हे सुखस्वप्न अक्षरशः साकार झालं. जमलेल्या श्रोत्यातलं कुणीतरी म्हणालं, आजचा ना अगदी मणिकांचन योग आहे. मला हे पुरेपूर पटलं. जमलेल्या भरपूर श्रोत्यांचे चेहरे कसे निश्चिंत, बिनघोर, तुस्त आणि प्रफुल्लित वाटत होते. मुंबईत दिवसा खेरी माणसं अशी दिसणं एरवी अशक्य. नाट्यगृहात, गाण्याच्या मैफलीत, सभेत, उत्सवात सुंदर सुंदर कपड्यातले देह बघावे तर मरगळलेले आणि चेहरे ओढलेले. त्या रात्री वाटलं की एक कॅमेरा असता तर भोवतालच्या या ओसंडत्या खुशीचे आणि प्रसन्नतेचे फोटो तरी काढून ते घरी लावले असते. ठेवणीतले गरम उबदार कपडे अंगाअंगावर शोभत होते. उभ्या उभ्या गप्पा आणि हास्यविनोद रंगत होते. मन अगदी हलकी फुलकी आणि टवटवीत भासत होती. अशा वेळी कार्यक्रम जणू ही मुक्त खुशी आणखी थोडा वेळ अशीच मुक्तपणे व्यक्त होऊ द्यावी या अनावर मोहानेच की काय थोडासा उशिरा सुरू होतो. तसा उशिराच कार्यक्रम सुरू झाला आणि बघता बघता रंगला. गाणारा हरहुन्नरी आणि तडफेनं गाणारा, ऐकणारे आसुसून स्वरांचा आणि सुरावटींचा तो वर्षाव झेलणारे. मग रंगतीला काय पार. प्रहर रात्र कधी उलटली, बारा कधी वाजून गेले कुणाला कळलंच नाही. गवईबुवांनी कलावतीतली चीज संपवली तेव्हा साडेबारा वाजून गेले होते. स्वरांची धुंदी पुरती चढलेला तो गायक आता पुरता खुलला होता. सारी रात्र देखील तो आता चढत्या रंगतीनं गाऊ शकला असता. मैफलीचा पूर्वरंग कुठे आता संपत होता आणि काय झालं, श्रोत्यात एकाएकी चुळबुळ सुरू झाली. मनगटी घड्याळं पाहिली जाऊ लागली. चोरट्या खाणाखुणा आणि कुजबूज होऊ लागली. एवढा वेळ संगीताच्या किमयेत विरघळून गेलेले एक एक चेहरे व्यवहारी आणि कसल्या तरी घोरात दिसू लागले. अधले मधले कुणी कुणी उठून बैठक सोडून देखील जाऊ लागले. कुणी अर्धवट उठून पुन्हा बसत होते. कुणी सरकत नजीकच्या दाराजवळची जागा जाऊन व्यापली. गवई महाराजांनी पुढची चीज सुरू केली, पण श्रोते काही आता पहिल्यासारखे त्या वर्षावात स्वतःला हरवून घ्यायला तयार नव्हते. मैफल उघड उघडच विस्कटली होती. म्हणजे दुसरं तिसरं काही घडलं नव्हतं. शेवटच्या लोकल गाडीची वेळ होत आली होती. त्या बैठकीसाठी उपनगरातून आलेल्या श्रोत्यांना याचं स्मरण झालं होतं आणि अनेकांचं चित्त होतं रेल्वे स्टेशनावर. आणखी अनेकांचं मन गाणं आणि शेवटची लोकल या द्विधा झालेलं होतं. कुणाकुणाला शेवटच्या लोकलनं जाण्याची घाई नव्हती. पहाटेच्या पहिल्या लोकलच्या तयारीनेच ते गाण्याला आले होते. पण तरी शेवटची लोकल त्यांना एरवीच्या सवयीनं अस्वस्थ करीतच होती.
आणि हे सगळे मिळून उरलेल्या केवळ गानमग्न श्रोत्यांचा चांगलाच रसभंग अजाणताच करीत होते. पुढल्या चिजेनंतर सभागृहाचा मागला भाग बराच रिकामा झाला होता. कुणी लोकलमध्ये असावेत, कुणी खाली आवारात चांदण्यात सिगरेटी ओढत राजकारणाची कोरडी गंभीर चर्चा करीत होते आणि कुणी कॉफीच्या कॅन्टीनशी कॉफी घेत व्यावसायिक सांसारिक गप्पा करीत कोरड्या जांभया देत होते. मगा मैफलीच्या आरंभी पाहिले ते प्रफुल्ल प्रसन्न तुस्त चेहरे ते हेच का, असा प्रश्न पडत होता. आणखी एका ठुमरीनंतर सभागृह चांगलं निम्म अधिक ओस झालं. मीही मग बाहेरच रेंगाळत राहिलो. सभोवती सुंदर चांदणं आणि मनात विस्कटल्या मैफलीचा विषाद होता. सुंदर जमलेल्या मैफली विस्कटाव्यात का, असा प्रश्न आत आत कुणीतरी एकसारखं विचारत होतं. कुणास ठाऊक असा किती वेळ गेला. दोन अडीच वाजले असावेत. केव्हा तरी वरच्या सभागृहात चालू असलेलं एका जुन्या नाटकातलं सुंदर गीत मला बोलावं लागलं. ओढल्यासारखा मी वर गेलो. सज्जातून बैठकीच्या अग्रभागाला समांतर जाऊन उभा राहिलो. आणि काय सांगू, आतलं दृश्य विलक्षण होतं. आत गवई आणि त्याच्या साथीदारांसमोर छोटंसं कडं करून जेमतेम पंधरा वीसच होते. गर्दी गर्दीनं मांड्या ठोकून बसले होते. मांडीवर पुढ्यात बाजूला पानाच्या चंचा, टोप्या, हातात धरायच्या आडव्या ठेवलेल्या काठ्या होत्या आणि मुद्रांवर सीमेची बेहोशी. समोर उमटणाऱ्या सुरावटीच्या एकेका उन्मेषासरशी अंगावरून गंगेचा ओघ जावा तसे ते मुठभरच धुंद जीव एकावेळी शहारत होते, गहिवरून येत होते. थरथरत, लवत, स्फुरत, गुदमरत आणि उसळत होते, डोलत होते. डोळे कधी तृप्तीनं झाकलेले तर कधी उघडे असून एका बेहोशीनं आंधळे झाल्यासारखे. तोंड अभावितपणे सुपाऱ्या, तंबाखू, विडे चघळीत होती, पण आस्वाद मात्र घेतला जात होता केवळ सुब्रह्माचा. समयसमेवर एक साथ कासावीस दाद उठत होती. स्थळकाळाचे, देहाचे देखील भान विसरलेल्या त्या मुठभरच संगीत वेड्यांपुढे तो गवई देखील तितकाच धुंद, बेबंद, पिसाट होऊन गात होता. वाटलं की या अवाढव्य भगभगीत सभागृहाच्या एका कोपऱ्यात शरीरांनी बसून ही मंडळी सुरांच्या एका अफाट अद्भुत स्वर्गीय अरण्यात आत्म्यांनी कुठल्या कुठं हरवली आहेत. त्यांच्या लेखी यावेळी दुसरं तिसरं काही शिल्लकच नाही. ते स्वतः देखील नाहीत. फक्त सुरांचं ते मंतरलेलं रान. तसं थरारून टाकणारं काही मी क्वचितच पाहिलं असेल.
स्वतःची, स्वतःसारख्यांची लाज वाटली. वाटलं की आम्ही कितीही झालो तरी शेवटी लहानच माणसं. शेवटच्या गाड्या, सांसारिक घोर, देशातली आणि कचेरीतली राजकारणं आणि व्यवहार, आम्ही कसल्याही मोठ्या आणि उच्च आनंदासाठी पुरता विसरूच शकत नाही. त्याचं भान कुठेतरी सतत राहतं आणि पुन्हा आम्ही नको तेव्हा व्यवहारातच येऊन पडतो. सगळा विरस होतो. स्वतःला कलेच्या ब्रह्मानंदात भिरकावून देणारे, देहभान आणि दिवसरात्र विसरून केवळ कलानंद जगणारे हे खरे रसिक, हे खरे साधक. आणि आम्ही आम्ही प्रपंचाच्या सडकेनं धावता धावता वाटेतल्या कलेच्या देवापुढं वाहणा काढून घाईघाईनं एक नमस्कार करून स्वतःभोवतीच प्रदक्षिणेची गिरकी घेऊन तोंडात चापट्या मारून घेत पुन्हा प्रपंचाची मळलेली वाट पकडणारे मामूली लोक. आमची कलेची भक्ती ही इतकीच. त्या रसिकांपुढे मी नम्र झालो. वाहणा चढवल्या आणि मनोमन तोंडात चापट्या मारून घेत घरची वाट धरली.
आहा.
वाचू आनंदे.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
उद्योजकांची बाराखडी प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी फक्त Sahyadri वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वाचू आनंदे.
रसिकांच्या मनातली द्विधा मनस्थिती, खरा रसिक कसा असावा याचं केलेलं एक सुंदर म्हणजे निरीक्षण इथे आपण म्हणू शकतो की तेंडुलकरांचं निरीक्षण क्षमता जी होती की छोट्या छोट्या बारकाव्यांना पाहणं आणि कथेमध्ये उतरवणं, हे अप्रतिम.
आणि ते लिखाणात कसं उतरत असे, म्हणजे गाण्याला आपण मान डोलावून किंवा वाहवा क्या बात आहे अशी आपण दाद देतो.
हो, खरंच. हो. हां.
आपल्याला एखादी सम आवडली, त्यातली जागा आवडली, तर या लिखाणाला अशीच दाद आपण देत होतो की, आणि हे उत्स्फूर्तपणे घेत होतं.
हां. हो.
लिखाणाला अशी दाद गाण्यासारखी मिळणं हे केवढं मोठं कौशल्य आहे तेंडुलकरांच्या शब्दांचं.
खरंय खरंय.
म्हणजे अक्षय म्हणतो तसं गाण्याच्या मैफिलीला अशी दाद मिळणं, पण गाण्याच्या मैफिलीचं असं वर्ण, या अशा वर्णनाला अशी
हो,
अगदी अगदी.
दाद मिळणं ही खरी कमाल.
वर्णनाला अशी दाद मिळणं खरंच, आणि ते फार कमी जणांना जमतं खरोखर. ते नेहमी असं म्हणायचे की चांगलं काय, वाईट काय, बरोबर काय, चूक काय, अशा सगळ्या प्रश्नांमध्ये कधीच अडकू नका, कारण त्या प्रश्नांमध्ये अडकलात तर मग त्या गोष्टीच्या मागची सत्यता तुम्ही पडताळू शकणार नाहीत, ती क्षमता तुमची कमी होईल. त्यामुळे जे काही पाहाल ते मनसोक्तपणे पहा, मनापासून पहा. आणि याच नोटवर आत्ता आपल्याला या भागामध्ये इथेच थांबायचं आहे. अर्थात पुढच्या भागात तेंडुलकरांच्या अजून काही कथांचा उल्लेख येणार आहे, त्या बाबतीतचं वाचन सुद्धा होणार आहे आणि पुन्हा हे दोन्ही कलाकार आपल्याशी जोडले जाणार आहेत. मात्र आत्ता तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप छान अभिवाचनाने हा कार्यक्रम रंगवलात, हा भाग रंगवलात. या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.